नमस्कार, Raavi smart corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला आपण आज बनवूया मस्त अशी गावरान अंड्याची काळ्या मसाल्यातील भाजी किंवा अंड्याचं कालवण. तर बघू शकता अशी मस्त अशी तर्रीबाज भाजी आपली झालेली आहे. तर ही भाजी कशी बनवायची आपण आज हे बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण आता कांदे चुलीमध्ये भाजून घेणार आहोत. तर इथे आईने कांदे चुलीमध्ये भाजत घालायला ठेवलेले आहेत. तर सकाळी मस्त असं चूल पेटवलेली आहे आणि जी चूल आहे ती पाणी तापवण्याची आहे आंघोळीच्या, तर तिथे कांदे भाजवले आहे. त्यानंतर पडवीमध्ये एक चूल आहे, त्या चुलीवरती आता पोचारा वगैरे देऊन घेतलेला आहे. मस्त आता पेटवून घेतलेले आहे, तवा ठेवलेला आहे. तव्यावरती आता आपला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि चुलीवरचं जेवण सगळ्यांनाच आवडतं आणि त्याची चव पण खूप छान असते. तर असेच गावरान रेसिपीज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर खोबरं थोडंसं भाजत आलेलं होतं. त्यानंतर आपण यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि चुलीला मस्त असा जाळ पण लागलेला आहे. तर बघू शकता आपले. त्यानंतर थोडेसे धने त्यामध्येच टाकून घ्यायचे आहेत, थोडं थोडं भाजल्यावर, आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. खोबरं हे ब्राऊन कलरवरती झाल्यावरती आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आपण ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर हरभऱ्याची डाळ आहे, ही पण आपल्याला थोडीशी ब्राउनिश करून घ्यायची आहे. तर बघू शकता सकाळचं प्रसन्न असं वातावरण आहे आणि चूल एकदम फ्रेश वाटत आहे, कारण चुलीवर पोचारा दिल्यावर एकदम चूल मस्त दिसते. त्यानंतर हरभऱ्याची डाळ पण आपण भाजत घातलेली, ती भाजलेली आहे, ती पण काढून घेतलेली आहे. त्यानंतर कांदे भाजत घातलेले होते, ते पण आता भाजत आलेली आहे. तर ते आता पडवीतल्या चुलीमध्ये घातली होती. तर बघू शकता. त्यानंतर आपण इथे लसूण आणि खडा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला पाट्यावरती एकदम बारीक असं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर इथे मस्त अशी भाजी तयार होणार आहे. सर्वात अगोदर खोबरं असं ठेचून घ्यायचं, त्यानंतर असं पाट्यावरती वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरची आणि धणे मीठ वाटून घ्यायचं आहे. तर पाट्यावरचं वाटण पण खूप छान होतं आणि त्याची चव पण खूप छान येते. त्यानंतर भाजलेला कांदा आणि हरभऱ्याची जी डाळ होती ती पण यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. लसूण पण टाकलेला आहे. तर आता पाणी घालून एकदम बारीक असं आपलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अशा प्रकारची भाजी कधी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून बघा, खूपच छान अशी टेस्टी अशी भाजी तयार होते. तर बघू शकता आपलं इथे वाटण पण तयार झालेलं आहे. थोडंसं राहिलं होते, आईने वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपला पाटा धुवून घ्यायचा आहे.
तुम्हाला जर अंड्याची भाजी जर आवडत असेल तर अशा प्रकारची भाजी एकदा बनवून बघा. चिकन मटन पण यापुढे फिकं पडेल, इतकी छान अशी टेस्टी भाजी होते. त्यानंतर तेल टाकून घेतलेलं आहे कढाईमध्ये, त्यामध्ये आता अंडी फोडून टाकायची आहेत. तर इथे आईने अंडी फोडून टाकलेली आहे तेलामध्ये. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्येच. त्यानंतर आपल्या खाली जाळ थोडाच घालायचा आहे, जास्त जाळ घातला तर अंडी खाली चिटकून कढाईला जळून जातील, त्यामुळे थोडासा जाळ ठेवायचा आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली भुर्जी इथे तयार झालेली आहे बिना मसाल्याची. खूपच टेस्टी लागतं हे सुद्धा. तुम्ही जर असं तेलामध्ये फ्राय करून जरी खाल्लं मीठ टाकून तरी खूप छान लागतं. तर एकदम फ्राय असं अंड झालेलं आहे आपलं. आता आपण यामध्ये टाकण्यासाठी आता मसाले घेणार आहोत. इथे मटण मसाला घेतलेला आहे, घरचा गरम मसाला आहे, त्याचबरोबर अजून बरेच मसाले होते, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये घेतलेली होती. सगळे मिक्स करून आता ह्या अंड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते पण यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ परतल्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण आपण मसाला जो होता तो अगोदर भाजून घेतलेला होता आणि त्यानंतर वाटण केलेलं होतं, त्यामुळे जास्त परतायची पण गरज नसते. तर अंडं पण आपलं फ्राय झालेलं होतं. आता यामध्ये आपला पाणी कितपत हवं आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारची भाजी एकदा बनवून बघा, कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. तर साईडने आता उकळी फुटत आहे आणि चुलीवरचं जेवण कोणाकोणाला आवडतं हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर आपल्याला वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर जास्त असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता, कारण शेतातून आणलेली होती आणि सकाळी खूपच ओलं होतं शेत पाणी भरल्यामुळे, त्यामुळे कोथिंबीर साईडचीच घेतलेली होती थोडीशी. तर बघू शकता मस्त अशी आपल्या कालवणाला अशी उकळी फुटलेली आहे. याबरोबर बाजरीची भाकरी खूपच अप्रतिम लागते. मस्त अशी खळखळून अशी उकळी आलेली आहे.
त्यानंतर आता आपल्या बाजरीची भाकरी बनवून घ्यायची. आपली भाजी तर तयार झाली आहे आणि भाकर पण कशी बनवली आईने हे नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर काठवट ही जुनी पद्धत आहे काठवटीवरती भाकरी थापवण्याची आणि हीच पद्धत म्हणजे माझ्या आईकडे माहेरी माझ्या बनवली जाते, म्हणजे वापरली जाते. आणि एकदम गावरान पद्धतीच्या आपल्या भाज्या असतात. तर बघू शकता भाकर एकदम छान अशी झालेली आहे, तवा भरून भाकर बनवलेली आहे. त्यानंतर भाकरीला बाजरीच्या वरून पाणी टाकून घ्यायचं आहे, मस्त सगळीकडनं पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला. त्यानंतर भाकर दुसऱ्या साईडनेही पलटून घ्यायची आहे. तर बघू शकता किती छान अशी भाकर पचलेली आहे एका साईडने. आणि त्यानंतर आता भाकर पूर्ण तयार झालेली आहे, आपला खाली भाजून घ्यायची आहे. विस्तव काढलेला आहे बाहेर. तर बघू शकता अशी भाकर कोणाकोणाला आवडते हे पण मला कळवा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मस्त अशी खरपूस रंगावरती आपली भाकर तयार झालेली आहे. तर चला आपण आता ताट घेऊयात. तर इथे कांदा घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे, बाजरीची भाकर आणि अंड्याचं काळं कालवण. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा, नक्की करून बघा. थोडीशी वरून कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. मस्त अशी चवदार अशी भाजी झालेली होती आणि बाजरीची भाकरी मस्त असं चुरून खायचं, एकदम छान लागतं. त्यामध्ये लिंबू पिळायचं, एकदम छान अशी चव येते. आणि अशा काळ्या भाज्यांसोबत आपल्याला लिंबू खूप छान लागतं. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.